आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अखिल भारतीय प्रहार चित्रपट संघटना आयोजित लघुपट पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. चार फेब्रुवारी रोजी संध्याकाळी मोठ्या दिमाखात अखिल भारतीय प्रहार चित्रपट पुरस्कार सोहळा संकल्प हॉल, नवी पेठ येथे माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या पुरस्कारासाठी लघुपट चित्रपटांचे दोनशे एकोणसत्तर प्रस्ताव आले होते. त्यातील शंभर चित्रपट निवडण्यात आलेत व त्यामधून चार पुरस्कार जाहीर करण्यात आलेत. पहिल्या क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकास पंचाहत्तर हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकास पन्नास हजार रुपये व उत्तेजनार्थ प्रत्येकी पाच हजार रुपये याप्रमाणे पुरस्कार ट्रॉफी व शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारासाठी सुहास किर्लोस्कर, डॉक्टर अनमोल कोठारी, अश्विनी धायगुडे कोळेकर यांनी समीक्षक म्हणून काम केले. अखिल भारतीय प्रहार चित्रपट संघटना आयोजित लघुपट पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित पदाधिकारी: संदीप मोहिते पाटील, प्रदेश अध्यक्ष संतोष लांडे, राज्य संघटक अमित मुळे, राज्य संपर्क प्रमुख व्यंकटेश कदम, पिंपरी चिंचवड संपर्क प्रमुख व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दिग्दर्शक तसेच चित्रपट सृष्टीतील अनेक कलाकार व नागरिक या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे विभागीय संपादक श्याम जगताप सर, पुणे.
चित्रपट म्हणजे थेट आम्ही पाहतोय का, जसं आम्ही थेट भिडतो ना आधी प्रश्नावर, तसे चित्रपट सुद्धा थेट आहे आणि त्याच्यामुळे अधिक त्याला गती येणार आहे. मग तो म्हणताना जोरानं धक्का लागल्यासारखा विषय आहे. म्हणजे चित्रपट मी पाहत होतो तर अं, प्रचंड अभिनय असलेला, चित्राचा नाही तर कलेचा पट आहे तो. आणि त्या कला कलाकारांना मी खरं तर त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही जोमानं सहभागी व्हा असं आवाहन करतो.